माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मोफत नाडी परीक्षण शिबिर दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजून ते बारा वाजेपर्यंत. पूर्व नावनोंदणी आवश्यक. नावनोंदणीसाठी संपर्क चौऱ्याण्णव बावीस झिरो सहा सत्तावन्न सत्याहत्तर, सत्याहत्तर शहात्तर शहाऐंशी त्रेसष्ट तेहतीस. सकाळी दहा ते बारा दरम्यानचे वेळ उपलब्ध आहेत. मित्र हो, नाडी परीक्षण का करावे? नाडी परीक्षण हे आयुर्वेदात अत्यंत महत्त्वाचे डायग्नोस्टिक्स निदान साधन आहे. नाडी परीक्षणाद्वारे शरीरातील विविध स्थिती, रोगांचे निदान आणि शरीरातील समतोलाचा अभ्यास केला जातो. नाडी परीक्षण करण्याचे काही प्रमुख कारणे: शारीरिक व मानसिक स्थितीचे मूल्यांकन. नाडी परीक्षणद्वारे शरीराच्या तीन महान दोषांचे वात, पित्त, कफ संतुलन समजून घेण्यात येतो. यामुळे रुग्णाची शारीरिक आणि मानसिक स्थिती ओळखता येते. रोगांचे निदान. विविध रोगांच्या लक्षणांचा मागोवा घेणारी नाडी आपापल्या तपासाला मदत करते. काही विशिष्ट नाडीचे लक्षणे विविध रोगांचे संकेत देऊ शकतात. स्वास्थ्य सुधारणा. नाडी परीक्षणामुळे शरीरातील असंतुलन, पचन संबंधी समस्या, हृदयरोग इत्यादी लवकर ओळखता येतात. त्यामुळे त्या आधारावर उपचार आणि आहार सल्ला घेऊन स्वास्थ्यसुद्धा पुरवता येते. जीवनशैलीचा प्रभाव. नाडी परीक्षणामुळे व्यक्तीच्या जीवनशैलीचे, आहाराचे आणि इतर वर्तनाचे परिणाम जाणता येतात. यातून व्यक्ती विशेषतः जीवनशैलीमध्ये सुधारणा सुचवली जाऊ शकते. आधुनिक तंत्रज्ञानाआधी निदान. अनेक वेळा नाडी परीक्षण हे आधुनिक वैद्यकीय तपासणी प्रक्रियेच्या आधी काही महत्त्वाची माहिती देण्याचे कार्य करते, जे रुग्णाच्या स्थितीचा अचूक विचार करून उपचारांचे मार्गदर्शन करतं. नाडी परीक्षण एक पारंपरिक आयुर्वेदिक पद्धत आहे, जी व्यक्तीच्या आंतरिक संतुलन आणि आरोग्याचे सखोल मूल्यांकन करण्यास मदत करते. पूर्वी कोणत्याही प्रकारचे तपासण्या केले जात नव्हते, फक्त नाडीवरून निदान केले जायचे आणि ही संधी आपण सर्वांना विनासायास सोलापुरात उपलब्ध होत आहे. डॉक्टर गणेश गांधले हे प्रसिद्ध आयुर्वेदाचार्य आहेत. सोलापूरसह महाराष्ट्रातून रुग्ण गाड्या करून तासगावला जाऊन तपासणी करून घेतात. आपण भाग्यवान आहात, आपल्याला सोलापुरात डॉक्टर उपलब्ध आहे. याचा लाभ आपण मित्रपरिवार अवश्य घ्यावा. संपर्क चौऱ्याण्णव बावीस झिरो सहा सत्तावन्न सत्याहत्तर, सत्याहत्तर शहात्तर शहाऐंशी त्रेसष्ट तेहतीस.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.